अटक करा, अटक करा, अटक करा.
भाऊ देवाडे हाय हाय, भाऊ देवाडे हाय हाय. भाऊ देवाड्याचं करायचं काय? भाऊ देवाड्याचं करायचं काय?
अरे हरामखोरांचा, जुन्नरची राजकीय संकुल बिघडणाऱ्या हरामखोरांचा.
दिवाळाचं करायचं काय? भाऊ दिवाळाचं करायचं काय? अरे भाऊ दिवाळाचं करायचं काय? अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
हरामखोराला अटक, हरामखोराला अटक.
मारा त्याला, मारा मारा चपला मारा.
माधुरचेतला वर घ्या.
भाऊ देवाडे, भाऊ देवाडे.
काय भावना आहेत तुमच्या? काय मागणी काय?
आरोप करणार आहे त्याला अटक झालीच पाहिजे.
आणि त्याला कठोरपणे शिक्षा दिलीच पाहिजे.
कुठून आलात तुम्ही सगळे?
आम्ही सगळेच पिंपळवंडीवरून आलेलो आहे.
जर पोलिसांना काही कारवाई करता येत नसेल तर आमच्या हातात त्याला द्या, आम्ही बघतो त्याचं काय करायचं आम्ही त्याची बरोबर विल्हेवाट लावतो.
ते बघतो आम्ही त्याला.
जर पोलिसांना खरंच काही कारवाई येत नसेल तर आमच्याकडे द्या.
हातात बांगड्या भरायच्या होत्या याने. कोणाच्या सांगण्यावरून जर एवढं करायचं होतं त्याला, तर त्याला पहिलाच विचार करायचा होता त्याने.
त्याचा जर तो बाईट देतोय तर आतापर्यंत त्याला पोलिसांनी उचललं का नाही?
का नाही उचललं त्याला?
बाईट देतोय.
आमच्यासारख्या देवमाणसावर आरोप करताना लाज नाही वाटली त्याला? 100 वेळा विचार करायला पाहिजे होता त्यांनी. आणि जे कोणी त्यांनी सांगितलं असेल त्याला हे करायला, त्यांनी तर समोरच यावं.
समोर यावं.
आमच्या दादांना, या दादांना घाबरतोय काय तर लोक आमच्या दादांना घाबरतोय का? समोर समोर लढ म्हणा
त्याला म्हणा, मागून वार करायचे असतील ना तो पुढे ये तू वार करायला.
माणूस सेवा करतो तो माणूस असं करेल का?
मग तुझ्या
स्वतःच्या मनाने जे कोणी दादांना घाबरत होतं त्यांनी समोर यायचं ना.
हिंमत होती
देव माणसाला आरोप करतो तो.
त्याला म्हणा मैदानात ये आणि मग आमच्याशी झुंज कर.
बांगड्या भर, बांगड्या भर, बांगड्या भर.
चांगल्या माणसावर शिंतुडे उडीत येत हे.
त्याला अटक झाल्याशिवाय आपण कुणीही घरी जायचं नाही.
घरी जायचं नाही, त्याला अटक झालीच पाहिजे.
पहिले ना त्याला उचलून इथंच अटक झाली पाहिजे.
कोणच घरी जाणार नाही.
तसं हलणार नाही. त्याला ताब्यात घ्या आणि त्याला पहिले अटक करा.
गरिबाचे डोळे पुसणारा माणूस आणि त्याच्यावर एवढं शिंतोडे उडवताना लाज नाही वाटत यांना?
अरे भाऊ देवाड्याचा
खाली डोकं वर पाय.
हरामखोराला अटक, हरामखोराला अटक.
समोर आणून आमच्या समोर उभं केलं तरी चालेल.
आमच्या ताब्यात
आम्हाला काय करायचं ते आम्ही बघू.
ताई आमच्या देवी आहे, देवी आहे, कळालं का? या ताईंसाठी आज आम्ही एवढं, पण त्या नालायकाला लाज नाही वाटली का आपण काय करतोय आणि कसं करतोय आपण म्हणून?
नाव कमवायला की हयात घालवली दादांनी. हयात.
तेच म्हणलं.
एक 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 माणूस जोडलाय आणि हा माणूस जोडण्यासाठी तुम्ही निष्क्रिय कुकृत्य करून का करताय आणि ऑन मीडिया बोलताय मी याला पाठवले.
ज्या कोणी या व्यक्तीने जर करायला सांगितलं तर त्या पण व्यक्तीला समोर आणायचं.
या गोष्टीवरती काही निर्बंध आहेत का नाही?
तेच ना, ज्या व्यक्तीने कुणी करायला सांगितलंय.
जो माणूस मीडिया समोर येऊन बोलतोय आणि तुम्ही असं, याच्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे आणि लवकरात लवकर ऑन मीडिया कबूल केलं ना त्यांनी.
झालीच पाहिजे.
एक तासात अटक झालीच पाहिजे. या आमच्या बहिणीचं बघा काय परिस्थिती होईल. तुमची आई बहीण असती तर काय झालं असतं?
काय केलं असतं?
असे गलिच्छ आरोप, बिनबुडाचे आरोप करून जर एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालात का? काय सांगितलं होतं? कोण फॉरवर्ड फॉरवर्ड केलाय ना, एकाला केला का 100 जणांना केला?
दिवस त्या ताईला झोप येत नाही.
शब्द होता, एक जणाला फॉरवर्ड केला का आणि 100 जणांना केला काय? फॉरवर्ड
नाही, नाही, या ताईला
एक तासाला अटक.
हरामखोराला अटक. त्या हरामखोरात दम असेल तर त्यांनी इथं यावं.
इथं यावं.
जोपर्यंत त्याला इथं अटक होत नाही तोपर्यंत आम्ही इथून सगळे
नाही, नाही, त्या हरामखोराने एवढं गलिच्छ वातावरण
कोणीतरी यंत्रणा असेल त्यांनी बी समोर यावा. कोण आहे भाऊ एवढ्या पाठीमागे ना आम्ही बघतो त्यांनाही घेऊन या सगळ्यांना.
झालं पाहिजे.
त्याच्या नालायकाच्या आई बहिणी आहेत का नाही त्याला कुणी? हा?
बसा खाली बसा. हरामखोराला अटक. हरामखोराला अटक. एक तासात अटक.
अटक करा, अटक करा. भाऊ देवाडे, भाऊ देवाडे, भाऊ देवाड्याचं करायचं काय? भाऊ देवाड्याचं करायचं काय? अटक करा, अटक करा.
हरामखोराला अटक. हरामखोराला अटक. एक तासात अटक. एक तासात अटक. तोपर्यंत इथून एका तासात जर अटक झाली नाही तोपर्यंत आम्ही इथून
एकही महिला उठणार नाही, एकही पुरुष इथून जाणार नाही.
त्याला लाज नको वाटायचो. माणूस बिना चप्पलचा उन्हाळ्यात सगळ्यांसाठी जनतेसाठी कुठतो. आणि त्याला
स्तर घसरवणाऱ्या भाऊ देवाडेचा, जुन्नरच्या राजकीय संस्कृतीचा थर घसरवणाऱ्या भाऊ देवाडेचा अटक झालीच पाहिजे. त्या हाताच्या फोडाप्रमाणे जपून समाजात आपला माणूस नाव कमावले आणि तुम्ही या निष्कृत्याने, अशा माणसांनी हे नाव घालवायचा किती प्रयत्न केला, ते नाव पुसणार नाही. पण या विकृतीला कुठेतरी ठेचलं पाहिजे. शिवभूमीत राहतोय आपण, न्याय द्या, न्याय आपल्या माणसाला, तोपर्यंत उठणार नाही.
नाही मिळालंच पाहिजे.
मी काय म्हणतो, साहेबांनी त्या दिवशी आम्हाला सांगितलं होतं, जर आम्हाला पुरावे सापडले, काही सादर केले तर आम्ही त्याला त्वरित अटक करणार आहे. मग आता पुरावे दिले तर साहेबांनी त्याची कारवाई लगेच करावी. साहेबांनी समोर येऊन सर्वांना सांगावं का आम्ही एक तास दबाव असेल तर तोही सांगा, आम्ही स्वतः येतो. कारण साहेबांनी स्वतः सांगितलं होतं ना, मग आता लगेच कारवाई झालीच पाहिजे. आम्ही त्याच्याशिवाय आम्ही कोणी जाणारच नाही.
त्याला आता बोलून घ्या ना, त्याला आता पुढं बोलून घ्या.
आम्ही आहे ना, तर आम्ही आहे काय हातात घ्यायला, आम्ही करतो काय करायचं ते.
पूर्वी बाईट दिलेली आहे, मी कुठंच गायब नाही, मी इथेच आहे.
मग आता ये ना मला पुढं.
हे लोक अटक का नाही करत?
आता ये ना मला पुढं.
दाखव तू पण.
नाही नाही, ज्या कोणी त्याला कृत्य करायला सांगितलं असेल ना, त्यांना पण समोर आणा. त्यांना पण, दादाला एवढं घाबरतो, त्याला पण समोर आणा.
हरामखोराला अटक, हरामखोराला अटक, एक तासात अटक, एक तासात अटक.
नाही बाई, आम्ही इथून उठणार नाही.
तर तो इथं येत नसल तर आम्ही त्याच्यापर्यंत जायला तयार आहोत, त्याला पकडून आणायला तयार आहोत.
जुन्नरच्या राजकारणाचा स्तर घसरवणाऱ्या हरामखोरांचा, जुन्नरच्या राजकीय संस्कृतीचा स्तर घसरवणाऱ्या राजकारणाचा देवाड्याचं करायचं काय? देवाड्याचं करायचं काय?
वगैरे आलेले आहेत, काय मागणी आहे?
त्याला अटक झाली.
ताई बोला तुम्ही.
अटक झाली पाहिजे भाऊ देवाड्यांना. हे अतिशय घाणेरडं कृत्य केलेले आहे. हो, एवढे देवाड्यांना मुलं बाळ काय आहेत का नाही? हं? काय आहेत का नाही? आहेत का नाही, मला एवढं सांगा. हं? एका आमदारकीसाठी एवढं घाणेरडं कृत्य, आणा त्याला इथे समोर.
तसं आम्ही जाणारच नाही आता.
समोर आणल्याशिवाय आम्ही जाणारच नाही.
आयुष्य उद्ध्वस्त करता काय रे?
तो भाऊ देवडे यांची आता एक बाईट ऐकली का ते म्हटले
इथं घेऊन ये आणि बाईट ऐक.
बाईट बीट काय ऐकायची नाही, आपल्या समोरच पाहिजे आणि एक तासाच्या आतमध्ये समोर पाहिजे म्हणजे पाहिजे. आम्ही तसं जाणार नाही इथून.
असं तो तिकडं काही बोलन आणि काही सांगन, समक्ष त्याला इथं घेऊन ये.
कोणासाठी करतोय हे?
जो कोणी माग तुमच्या असेल त्यांनी पुढे यावं म्हणा.
ताई तुम्ही बिंदास बोला.
ताई तुम्ही बोला, आम्ही आहे.
भाऊ देवडेंचं म्हणणं आहे का शरद सोनवणेंचं बी मोबाईल चेक करा, त्यांचा बी मोबाईल ताब्यात घ्या.
त्याला इथं आणा.
आम्ही फाट्यावर गुन्हा नोंदवला तेव्हा आमच्याकडे काही पुरावे नव्हते.
हे काय कृत्य आहे का जाहीर करण्याचं?
आम्ही आता जुन्नरला जेव्हा गुन्हा दाखल केला तेव्हा आमच्याकडे आता पुरावे आहेत, तरी तुम्ही आज त्याला का अटक करत नाही?
हा, काही पण कराल काय?
24 तास होऊन गेले.
बोललाय ना बाईटमध्ये तो?
आम्हाला अटक झालेली पाहिजे, त्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
बाईट मध्ये बोललाय ना त्याला आणा इथं. त्याला आणा इथं.
तोवर बसून राहणार.
हो, बसून राहणार. त्याला इथं घेऊन या.
नाही जाणार आम्ही इथून.
जोपर्यंत तो समोर येत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही.
तो जो काय बाईट मध्ये बोलला ना त्याला म्हणा इथे येऊन बोल समोर.
हा, बरोबर आहे.
इथं समोर बाईट दे ना मला, इथं समोर बाईट दे ना.
त्याला पण समोर आणा म्हणावं मग.
फक्त समोर ये इथं आणि इथं काय पाहिजे तुला भेटेल सगळं.
कुणाच्या सांगण्यावरून कृत्य केलंय त्यांनी?
समोर ये फक्त मानावर, इथं घरात बसून बाईट नको देऊ.
अरे भाऊ देवाडीला अटक, भाऊ देवाडीला अटक. जुन्नरच्या राजकारणाचा सर्ग घसरवणाऱ्या हरामखोरांचा, जुन्नरच्या राजकारणाचा सर्ग घसरवणाऱ्या हरामखोरांचा भाऊ देवाडे.